जिल्हा पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेचे तात्पुरते गुणपत्रक. या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की की रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरतीचे उमेदवारांना कसे मार्क आहेत आणि कशा पद्धतीचं हे आहे. तर या ठिकाणी सर्व माहिती दिलेली आहे. आक्षेप कसा घ्यायचा काहींना जर घ्यायचा असेल तर, आणि त्यासंबंधीची माहिती आहे. आता हे या ठिकाणी नाव आणि मार्क आहेत. आता या ठिकाणी आपण पाहूयात कसे कशा पद्धतीने मार्क आहेत. एकोणपन्नास एकोणपन्नास पंच्याहत्तर सत्याऐंशी एकोणसाठ चाळीस. तुम्ही पाहतात कशा पद्धतीचे मार्क आहेत. अठ्ठ्याऐंशी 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 शहाऐंशी अडुसष्ट शहाऐंशी पंच्याहत्तर एकोणऐंशी पन्नास पंच्याहत्तर अशा पद्धतीचे उमेदवारांना मार्क आहेत. या ठिकाणी ऐंशी एकोणनव्वद चांग काही उमेदवारांना खरोखर चांगले मार्क आहेत आणि ज्यांना याच्यात काही कमी पडलेले आहेत त्यांनी पुढं अजून जोरात चांगली तयारी करून त्यात कसं यश येईल यासाठी प्रयत्न करावेत. या व्हिडिओचे आपण या व्हिडिओद्वारे ही जी पी डी एफ आहे ती आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड करून ती पाहू शकता. त्या लिंकवर क्लिक करा आणि ते त्यानंतर तुम्हाला दिसेल.